आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. लातूर, पुणे शहरात पाहायला मिळालेली कोयता गँगची दहशत आता लातूर शहरात देखील पाहायला मिळत आहे. कारण मागील काही दिवसात लातूरमध्ये कोयता गँगची प्रचंड दहशत दिसून येत आहे. अशीच घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास पाहायला मिळाली असून लातूर शहरात तब्बल 3 तास कोयता गँगची दहशत सुरू होती. खंडणी वसूल करणे, गाड्यांची तोडफोड करणे, लोकांना दहशत दाखवणे असे प्रकार शहरात समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणात 2 जणांपैकी एकास पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. रात्री 9 ते मध्यरात्री 1 वाजेपर्यंत शहरात हा सर्व प्रकार सुरू होता. लातूर शहरात दिवसेंदिवस गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वावर वाढत आहे. 18 ते 25 वयोगटातील तरुण मंडळी हातात धारदार शस्त्र आणि कोयता घेऊन फिरत असतात. भाजी मार्केटमध्ये येऊन भाजीवाल्याकडून जबरदस्ती पैसे वसूल केले जातात. त्यांच्यावर दहशत बसवण्यासाठी आजूबाजूच्या उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली जाते. लोकांच्या अंगावर धारदार शस्त्र घेऊन धावून जातात. काल रात्री असाच प्रकार 2 तरुणांनी केला आहे. तोहिद पठाण आणि मोन्या बनसोडे अशी या तरुणांची नावे आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार लातूर शहरातील भाजी मार्केटमध्ये तोहिद पठाण आणि मोन्या बनसोडे या दोघांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या दोघांनी एक ट्रॅव्हल आणि एका कारची तोडफोड केली. यात अंदाजे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. भाजीवाल्याकडून जबरदस्तीने पैसे वसूल करण्यात आले आहे. बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजपासून गांधी चौकापर्यंत या तरुणांनी दहशत निर्माण केली होती. याबाबतची माहिती MIDC police ठाण्याला कळाल्यानंतर पोलिसांची 2 पथकं रवाना केली. यातील तोहिद पठाण याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. तर मोन्या बनसोडे अद्याप फरार आहे. पोलिसांनी या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांमध्ये प्रचंड दहशत. मागील काही दिवसांपासून लातूर शहरात गुंडांची प्रचंड दहशत पाहायला मिळत आहे. हातात कोयत्यासारखे शस्त्र घेऊन हे तरुण बिनधास्त मुख्य मार्केटमध्ये दहशत निर्माण करताना पाहायला मिळत आहेत. खंडणी देखील वसूल केली जाते. हातात शस्त्र पाहून छोटे छोटे व्यावसायिक घाबरून जातात आणि त्यांना पैसे काढून देतात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.